OYO नावाचा अर्थ आणि इतिहास एक रोचक कहाणी तुम्हाला माहिती आहे? नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय ए आय. खरं तर भारतातील प्रसिद्ध hotel chain OYO original your own हे नाव आज जगभरात ओळखलं जातं. पण OYO या नावामागील अर्थ आणि त्याची कल्पना कशी उदयास आली याबाबत अनेकांना उत्सुकता आहे. तर OYO ही स्थापना दोन हजार तेरामध्ये रितेश अग्रवाल या युवकानं सुरू केली. त्यावेळी फक्त एकोणीस वर्षाचा असलेला रितेश याला प्रवासादरम्यान स्वस्त आणि सोयीस्कर निवासस्थानाचा अभाव जाणवला. त्यामुळं त्यांनी हॉटेल इंडस्ट्रीमध्ये नाविन्य आणण्याचा निर्णय घेतला. याच विचारातून ओरिजिनल your own अर्थात OYO हे नाव समोर आलं. आता your own room या कल्पनेवर आधारित ओयोनं ग्राहकांना स्वस्त आणि स्वच्छ आणि दर्जेदार हॉटेल उपलब्ध करून दिली. हे नाव लहान लक्षवेधी आणि जगभरातल्या ग्राहकांना सहज लक्षात राहील असं ठेवण्यात आलं. आज OYO केवळ भारतातच नाही तर ऐंशीपेक्षा जास्त देशांमध्ये सेवा देतोय. नावातली साधेपणा आणि सेवा देण्यातील वचनबद्धता यामुळं OYO जगभरातील ग्राहकांचं विश्वासू ब्रँड बनलाय. ओयोच्या यशाची कहाणी हे दाखवते की नाव जितके अनोखे आणि सोपे तितकेच यशस्वी होण्यासाठी ते प्रभावशाली ठरतं. अशाच नवनवीन माहितीसाठी या न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा ए आय.